नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण विदर्भ स्पेशल मस्त अशी झणझणीत Kavlyachi Bhaji बनवणार आहे. तर तुमच्याकडे Kavlyachi Bhaji बनवतात का ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर यामध्ये आपण कोणते कोणते मसाले वापरलेले आहेत ते सुद्धा या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल सांगितलेली आहे. तर चला तर मंडळी, जास्त वेळ न करता आपण पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे मस्त एक मोठं कवडं घेतलेलं आहे आणि कवड्याला आपल्याला दोन भागात मस्त छान कापून घ्यायचं आहे. तर बघू शकता मंडळी, मस्त फ्रेश कवडा आहे हे. या, या कवड्याला कोणी कोणी भोपळं म्हणते किंवा कोणी अजून काही नावं असणार, पण आमच्याकडे तर याला कवडंच म्हणतात. तर बघा, याचे दोन भाग करून घेऊया आपण, कारण की थोडंसं हार्ड आहे कापायला. तर पटकन मी असे याचे दोन भाग करून घेतले. तर बघू शकता मंडळी, किती फ्रेश आहे अंदरून, खूपच छान आणि गोडपणा नाही आहे या कवड्याला, कारण की जास्त पिकलेलं नाही आहे. जास्त पिकलेलं तुम्ही भाजीसाठी वापरणार तर त्याची चव थोडीशी गोड म्हणजे अशी गोडसर लागणार, असं वाटणार की थोडीशी साखरच टाकली का आपण. तर बघू शकता मंडळी, आपल्याला अशा प्रकारे मस्त असं कापून घ्यायचं आहे आणि त्यामधलं आतली जे साल आणि ज्या बिया राहतात त्या काढून घ्यायच्या आहे. ह्या बिया आपल्याला बिलकुल फेकायच्या नाही आहे. जेव्हा तुम्ही ड्रायफ्रूटचे लड्डू वगैरे बनवता त्यावेळेस ह्या बिया खूप काम म्हणजे कामात येतात, कारण की ह्या बी बियासुद्धा आपल्या शरीरासाठी खूप छान आहेत आणि हेल्दी आहेत. तर बिया बिलकुल फेकायच्या नाही. आणि त्यानंतर आपल्याला याचे मस्त असे आता दोन तुकडे करायचे आहे आणि मस्त असं कापून घ्यायचं आहे. तर बघा, या ठिकाणी मी संपूर्ण कवडं असं कापून घेतलेलं आहे, कारण की मंडळी कच्चं होतं थोडंसं, मी जास्त पिकलेलं वापरलं नाही आहे, कारण की भाजीसाठी आमच्याकडे थोडंसं कच्चंच वापरलं जातं. जर गुळशेलं बनवत असाल तर तुम्ही थोडंसं पिकलेलंसुद्धा वापरू शकता. तर बघा, इथे संपूर्ण अर्ध कवळं जे आहे ते मी यूज केलेलं आहे, म्हणजे कापून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पटकन असं गॅसवर पॅन ठेवायचं आहे आणि पॅन ठेवल्यानंतर मी इथे एक चम्मच तेल टाकत आहे. यामध्ये नॉर्मल तेल आणि सरसो सरसोचं तेल मिक्स केलेलं आहे मंडळी, तेच मी या ठिकाणी टाकत आहे. सोबतच थोडीशी मोहरी टाकली. आता सोबतच आपण थोडंसं जिरं टाकून घेया घेऊया. तर मोहरी आणि जिरं मस्त तडतडलं की आपल्याला पटकन टाकायचं आहे कांदा. थोडासा कांदा टाका आणि सोबतच थोडासा कढीपत्ता टाका, कारण की खूप छान अशी भाजी बनते. तुम्ही या ठिकाणी मंडळी हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता, हिरवी मिरचीचीसुद्धा भाजी करू शकता, पण मी या ठिकाणी लाल तिखट टाकत आहे. तर बघू शकता, विदर्भात ही भाजी भंडाऱ्यामध्ये किंवा गणपती बसतात त्यावेळेस किंवा महालक्ष्मी बसतात त्यावेळेस ही भाजी घरोघरी बनवली जाते. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपण अद्रक आणि लसणाची पेस्ट विकतची वापरलेली आहे, ते सुद्धा मी या ठिकाणी टाकलेली आहे आणि कढीपत्तासुद्धा मस्त टाकून घ्या. आता कांद्याला छान होऊ द्यायचा आहे आणि त्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर बघा, एक म्हणजे अर्धा चम्मच जास्त मी इथे मीठ घेतलेलं आहे आणि मीठ तुम्ही तुमच्या भाजीनुसार किंवा तुमच्या चवीनुसार टाकू शकता. तर सोबतच आपल्याला टाकायचं आहे हिंग आणि हिंग टाकल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडासा अजून थोडासा कांदा होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे यामध्ये टमाटर. खूप जण यामध्ये टमाटर वापरत नाही, पण आमच्याकडे अशीच भाजी बनवल्या जाते मंडळी सगळ्यांच्या घरी. असं नाही की आम्हीच बनवतो फक्त टमाटर टाकून, कारण की खूप मस्त अशी टेस्ट लागते. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपलं जे टमाटर आहे ते मस्त आपण झाकण ठेवून एक ते दोन मिनिट शिजून घेतलेलं आहे. आता यावर यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहे. तर मसाले मी या ठिकाणी कोणते कोणते वापरलेले आहे, एक चम्मच लाल तिखट वापरलेला आहे, सोबतच आपण जिरं टाकलेलं आहे, पण मी थोडंसं जिरं पावडरसुद्धा टाकून घेत आहे. आणि सोबतच आपल्याला टाकायचं आहे थोडंसं हळदी पावडर, घरचं वापरा किंवा विकतचं वापरा, पण थोडंसं टाकलेलं आहे मी. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी आपण धनियाचं पावडरसुद्धा टाकलेलं आहे आणि अर्धा चम्मच गरम मसाला टाकलेला आहे. इतकं सगळं टाकल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये मस्त कवळं ॲड करूया. तर बघू शकता हे छान होऊ द्यायचं आहे. तर त्याआधी आपल्याला काय ॲड करायचं आहे ते सुद्धा मी या ठिकाणी दाखवते तुम्हाला. तर बघा, मी शेंगदाणे घेतलेले आहे. हे शेंगदाणे बिलकुलही भाजलेले नाही आहे, जे कच्चे शेंगदाणे राहतात तेच घेतलेले आहे आणि त्याला छान मस्त असं खलबत्त्यात हलकंसं बारीक करून घेतलेलं आहे आणि ते या मसाल्यामध्ये आपण टाकलेलं आहे. याला आता दोन ते तीन मिनिट छान होऊ द्यायचं, त्या त्यामधला पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत छान होऊ द्यायचं. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आता आपण कवळं ॲड करूया. तुम्ही या प्रकारे नक्की ही रेसिपी ट्राय करा, कारण की खूप छान भाजी लागते मंडळी. खूप लोकं कवळ्याची भाजी बनवत नाही कारण की गोड रा गोड लागते म्हणून, पण तसं नाही मंडळी, थोडंसं हलकंसं कच्चं कवळं वापरा जेणे की भाजीमध्ये बिलकुलही गोडपणा येणार नाही. तर बघा मंडळी, आपण यामध्ये पूर्ण कवळं जे आपण अर्धं कापून घेतलेलं होतं ते संपूर्ण यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता छान असं मिक्स करून करून घ्या आणि भाजीला टा व्हायला बिलकुलही टाईम लागत नाही, पाच ते सहा मिनटात भाजी शिजून तयार होते. आणि त्यासाठी आपण थोडंसं पाणीसुद्धा टाकूया. तर बघू शकता मंडळी, इथे मस्त हिरवी कापलेली मस्त कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर बघा मी इथे तुम्हाला दाखवते, जवळपास अर्धा ग्लास पाणी असेल हे. तर अर्धा ग्लास पाणी मी इथे संपूर्ण टाकून घेतलेलं आहे आणि आता झाकण ठेवून मला याला पाच ते सहा मिनिट शिजवायचं आहे, कारण की म्हणजे लो फ्लेमवरच शिजवा, जास्त फ्लेमवर शिजू नका. तर बघा पाच ते सहा मिनिटानंतर बघू शकता पूर्ण भाजीतलं तेल जे आहे ते पूर्ण वरती आलेलं आहे आणि कवडंसुद्धा खूप छान असं शिजलेलं आहे. तर नक्की रेसिपी तुम्हीसुद्धा ट्राय करा, काहीच म्हणजे जास्त मसाले वगैरे लागत नाही आणि खूप छान अशी टेस्ट बनवून तयार होते. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी आपली भाजी तयार झालेली आहे. मी फक्त पाच ते सहा मिनटं शिजवलेलं आहे आणि थोडासा हलकासा रस्सा राहू दिला, कारण की घट्ट राहिलं तर थोडं वेगळं लागते, त्यामुळे आपण जे पाणी टाकलं होतं त्यामधलंच थोडंसं पाणी या भाजीमध्ये आपण राहू दिलं आहे.
पूर्ण भाजीतलं पाणी आटलेलं नाही आहे. तर बघा, मी गॅसवरून उतरून घेतलेला आहे आपला पॅन आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे भाजी. तर या ठिकाणी बघू शकता मंडळी, मस्त आपली भाजी झालेली आहे. तर नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा. तर बघा, मी भाजी मस्त काढलेली आहे ताटात, सोबतच भाकरी घेतलेली आहे आणि सोबतच मस्त थोडीशी काकडी आणि मेथीसुद्धा घेतलेली आहे. तर चला या मंडळी तुम्हीसुद्धा जेवायला आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी बाय बाय, आराम करा, एन्जॉय करा आणि माझ्या रेसिपी नक्की ट्राय करा, कारण की मंडळी आपल्या या चॅनलवर अशाच गावरान रेसिपी येत असतात, त्यामुळे नक्की ट्राय करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी.